सावरे मना भाग अकरा. काय झालं बेबी? काही हवं होतं का? कमलाबाई त्या दिवशीपासून साक्षीला बेबी म्हणत होत्या. काकू या ना आत या, साक्षी रूमचा दरवाजा लॉक करत म्हणाली. कमलाबाई म्हणाल्या, काय झालंय बेबी? काकू तुम्ही या आधी इथे बसा, सगळं सांगते. साक्षीने त्यांना काउचवर बसवले आणि स्वतः त्यांच्या शेजारी बसली आणि म्हणाली, काकू तुमच्यासाठी मी काय आहे माहीत नाही, पण माझ्यासाठी तुम्ही सध्या आईपेक्षा कमी नाही आहात. आई जशी काळजी घेते तशी सगळी काळजी तुम्ही घेताय माझी. असं का बोलतेस पोरी? मला तरी अजून कोण हाय माया लावायला? तू मला माझ्या मुलीवानीच हाय बघ. कमलाबाईचे डोळे पाणावले. साक्षी म्हणाली, काकू तुमची मुलं परिवार सगळे कुठे असतात? माझं या जगात कोण नाही राहिलं आता, म्हणून तर इथं काम करते या. कमलाबाई नजर चोरत म्हणाल्या, काकू मुलगी म्हणता ना मला, मग तुमच्या ह्या लेकीपासून काही लपवू नका, सगळं खरं खरं सांगा. मला जमेल तशी मदत करेन मी तुम्हाला. साक्षीने कमलाबाईचा हात हातात घेतला आणि त्यांच्याकडे आशेने पाहू लागली. नाय नाय, मी तुला कायच सांगू शकत नाही, तो मारून टाकेल नाहीतर माझ्या. कमलाबाई रडायला लागल्या. साक्षी म्हणाली, काकू तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? फक्त ही खोली सोडून सगळीकडे कॅमेरे बसवले आहेत म्हणून तुम्हाला इथे बोलावलंय मी. घाबरू नका हो, रुद्रला ह्या सगळ्यातलं काहीच कळणार नाही. तुम्ही सगळं सांगा मला नीट, जे काही तुम्हाला माहीत आहे ते सगळं सांगा. कमलाबाई काहीच बोलत नव्हत्या. काकू मला मुलींना सोडवायला मदत कराल? साक्षीने सरळ मूळ मुद्दा उचलला. तू तू तुला कसलं माहिती मुलींबद्दल? कमलाबाई आश्चर्यचकित झाल्या. साक्षी म्हणाली, काकू ते सगळं मी तुम्हाला नंतर सविस्तर सांगते, फक्त मला मुलींना कुठे ठेवलंय ते फक्त सांगा. रुद्र कधीही येईल. प्लीज काकू प्लीज, मी तुम्हालाही इथून घेऊन जाईन. बंगल्यात मंदिर आहे ना, तिथल्या गाभाऱ्यातून जमिनीच्या आत जाण्यासाठी रस्ता आहे. तिथं खालती एक खोली आहे, तिथंच ठेवलंय मुलींना. त्या मुलींना पुढल्या चार दिवसात इकायचा विचार आहे. बाबूभाई सौदा करायसाठी उद्या येणार आहेत बंगल्यात. कमलाबाईंनी सगळं सांगितले. काय? साक्षीचे फूज उडालेच. कमलाबाई म्हणाल्या, वय हे काय बी नाही, चार वर्षापासून चाळीस वर्षापर्यंत कुठली बी बाई चालते यांना. काही मुलींना ऐकून झालं पण बाई, सध्या अठरा मुली आणि दोन लहान मुली आहेत त्या खोलीत. साक्षी म्हणाली, काकू किती भयंकर आहे हे सगळं. कमलाबाई म्हणाल्या, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघत आले सगळं.
साक्षी म्हणाली, काकू मला तुम्ही त्या मुलींना सोडवायला मदत कराल ना? कमलाबाई म्हणाल्या, साहेब साधंसुधं माणूस नाही बेबी, खूप कडक पहारा आहे मंदिराजवळ. जरा जरी कुणकुण लागली तर सगळ्यांना मारून टाकेल तोय. लय जोखीमचं काम आहे बेबी. मला सगळ्यांची कल्पना आहे काकू, नीट प्लॅन बनवून सगळं करूया आपण. माझा जीव वाचवण्यासाठी मी त्या मुलींचा बळी जाऊ देणार नाही. तुम्ही आहात ना माझ्यासोबत? कमलाबाई म्हणाल्या, वय तुला पाहिजे ती सगळी मदत करीन मी. एवढी वर्ष मुलींचा सौदा होताना बघितला, अजून नाही. काय करायचं ते सांग फक्त. ठीक आहे, जे काही करायचं ते पुढच्या दोन दिवसात कराल करावं लागेल. काकू तुम्ही जा आता, उगाच नाहीतर नोकरांना संशय येईल. मी तो येतोपर्यंत काहीतरी प्लॅन बनवते. नीट विचार करून कर बेबी. कमलाबाईने मायेने साक्षीच्या डोक्यावरून हात फिरवून निघून गेल्या. साक्षी प्लॅनचा विचार करण्यात मग्न होती. तेवढ्यात रुद्र तिच्याजवळ आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला. साक्षी एकदम दचकली. काय गं, एवढी दचकलीस का? माझा स्पर्श अजून ओळखत नाही का तू? नाही, ते अचानक तू आलास ना म्हणून. साक्षी शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाली. अगं हो हो, बरे हे घे तुझ्यासाठी गिफ्ट. रुद्रने साक्षीसमोर एक गिफ्ट बॅग धरली. मला? कशाला? म्हणजे गिफ्ट वगैरे अचानक कसं काय? अगं आधी बघ तरी काय आहे त्यात. तुम्हा वकिलांची प्रश्नपत्रिका कधीच संपतच नाही. साडी आणि हा वन पीस कशासाठी हे सगळं रुद्र? तुला आवडला नाही का? नाही, तसं काही नाही, खूप छान आहे. म्हणजे असे महागातले कपडे मी घालत नाही ना म्हणून. मला मग आता सवय करून घ्यावी लागेल मिस रुद्रप्रताप कारखानीस. आता ह्यापुढे असेच कपडे घालायचे. आणि जान, परवा आपल्या लग्नाचे विधी होणार आहेत तेव्हा ही साडी नेसायची. आणि माझी उद्या एक खूप खास मित्र येणार आहे तेव्हा हा वन पीस घालायचा, कळलं? रुद्र साक्षीचे नाक पकडत म्हणाला. परवा म्हणजे लगेच एवढं? तूच म्हणाली होतीस ना जान. आणि आता मी अजून दूर नाही राहू शकत तुझ्याशिवाय. लग्न केल्याशिवाय तू मला जवळ पण येऊ देणार नाहीस. तू काहीच काळजी नको करू, मी कमलाबाईंना सगळं सांगून ठेवेन. तू फक्त तयार राहा, ओके? रुद्र साक्षीच्या गालावर हात ठेवत म्हणाला. साक्षीने जबरदस्ती स्मितहास्य करत होकारार्थी माल ह मान हलवली. बरं, मी बाकीची तयारी बघतो, तू तोपर्यंत हा ड्रेस घालून बघ. उद्या तू मला एकदम परीसारखी दिसली पाहिजे.
रुद्र उभा राहत म्हणाला आणि निघून गेला. साक्षीच्या डोक्यात विचारांनी फेर धरला. उद्या बाबूभाई येणार आहे आणि परवा लग्न? यस, परवाच प्लॅन अंमलात आणावा लागेल. सगळे तयारीत व्यस्त पण असतील तर काम अजून सोपं होऊन जाईल. पण आज रात्री त्या मुलींना भेटून विश्वासात घेतलं पाहिजे. पण रुद्र? साक्षी विचार करत होती आणि काहीतरी ठरवून ती स्वतःशीच हसली आणि खाली मंदिराकडे जाण्यासाठी निघाली. हो सर, मी परवाच निघतो. तुम्ही काळजी नका करू. सगळे अरेंजमेंट्स झालेले आहेत. येस सर, जय हिंद. अधिराज फोनवर सिनियर्सशी बोलत होता. शिंदे प्रजापतींना मी बोलावलंय सांगा. अधिराजने फोन ठेवताच ऑर्डर सोडली तसे लगेच शिंदे आणि प्रजापती त्यांच्या कॅबिनमध्ये आले. जय हिंद साहेब. अधिराज म्हणाला. जय हिंद शिंदे प्रजापती. आपल्याला परवा सकाळीच त्या गावाकडे निघावं लागेल. संध्याकाळपर्यंत तपास करून रात्रीपर्यंत निघायचा प्रयत्न करू. ओके? सगळी तयारी नीट करा. फाईल्स महत्त्वाचे पुरावे वगैरे क्रॉस चेक करण्यासाठी लागतील. त्याची लिस्ट बनवा. कागदपत्रांचे झेरॉक्स घ्या सोबत. परत सकाळी साडेसात वाजता रिपोर्ट करा मला. होय साहेब, आम्ही करतो सगळी तयारी. ठीक आहे, या तुम्ही. मंदिर गार्डनच्या मागच्या बाजूला आणि बंगल्याच्या डाव्या बाजूला होतं. लग्नाचा मंडप गार्डनमध्येच उभारण्यात येत होता. साक्षी बंगल्याच्या बाहेर आली आणि मंदिराकडे जाण्यासाठी वळली. ती बाहेर येताच दोन बॉडीगार्ड्स तिच्या मागोमाग गेले. रुद्रच्याच सूचना होत्या तशा हे साक्षीला कळायला वेळ लागला नाही. साक्षी फार लक्ष न देता मंदिरात गेली आणि गणपतीच्या मूर्तीसमोर हात जोडले. मनोमन प्रार्थना करून तिथेच थोडा वेळ बसली. खरं तर हे सगळं निमित्त होतं तिला मंदिर आणि तिथल्या आसपासच्या जागेची माहिती करून घ्यायची. कमलाबाई म्हणाल्या होत्या तशी बऱ्यापैकी सुरक्षा तिथे होती. बॉडीगार्ड्स तर होतेच, पण सीसीटीव्ही कॅमेरेसुद्धा होते. बाहेरचं निरीक्षण करून झाल्यावर ती आत गाभाऱ्यात जाण्यासाठी उठली आणि ती आत जाणार तेवढ्यात एक बॉडीगार्ड तिच्यासमोर उभा राहिला. सॉरी मॅडम, तुम्हाला आत जाण्या जाता येणार नाही. का? मला आत जाऊन देवदर्शन घ्यायचं आहे. नाही मॅडम, आत जाण्याची परवानगी नाही. बॉसचे तसे ऑर्डर्स आहेत. हे बघ, तुझ्या बॉसचे ऑर्डर्स तुझ्याकडेच ठेव. माझ्या आणि माझ्या देवामध्ये कुठलेच ऑर्डर्स येऊ शक शकत नाही.
समजलं? बाजूला हो आता. रुद्र सगळी तयारी पाहण्यासाठी गार्डनमध्ये आलेला. साक्षीचा आवाज येताच तो मंदिराच्या दिशेने गेला. साक्षी आणि बॉडीगार्ड्समध्ये वाद सुरू होता. साक्षी जाम भडकली होती आणि तो बॉडीगार्ड्स तिला आत जाऊ देत नव्हता. तेवढ्यात रुद्र तिथे पोहोचला. काय झालं साक्षी? Any problem? बरं झालं तू आलास. अरे बघ ना, हा मला आत जाऊ देत नाहीये. तुझ्या ऑर्डर्स आहेत म्हणे. साक्षी भस्कन बोलून गेली. पण तुला आज का जायचं आहे ग? देव कुठूनही नमस्कार केला तरी पोहोचतोच की. रुद्र, एक तर तू मला बाहेरच्या कुठल्याच मंदिरात जाऊ देत नाही आणि इथे सुद्धा मला मनासारखं देवदर्शन मिळणार नाही. एवढं काय आहे यात गाभाऱ्यामध्ये? साधं देवदर्शन तर घ्यायचं आहे ना मला. एक तर एकदम परवा लग्न होणार आहे आणि आई बाबा पण जवळ नाही आहेत आणि वरून देवाला पाहून जरा मन शांत करावे म्हटले तर तुझे हे असंबद्ध नियम. जाऊ दे, नकोच मला काही, मी जाते. साक्षी मुद्दाम वैतागून म्हणाली आणि जाण्यासाठी निघाली. अगं अशी लगेच रागवतेस का? बरं चल, आपण दोघेही जोडीने जाऊया. बाप्पाचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे ना, चल. रुद्र साक्षीचा हात पकडत तिला आत नेत म्हणाला. जोडीने देवदर्शन घ्यायला? अजून आपलं लग्न झालं नाहीये आणि माझी मी जाऊ शकते. कुकुल बाळ नाही मी हाताला धरून न्यायला. साक्षी रागात हात सोडून घेत म्हणाली. बरं बाई, शांत हो. तू आरामात दर्शन घे, मी आहे बाहेर. ओके? तुझं झाल्यावर ये गार्डनमध्ये, ठीक आहे? साक्षी काहीही न बोलता आत गाभाऱ्यात गेली. इथेही कॅमेरे देवा, कुठे असेल तो खाली जाण्याचा दरवाजा? वरून तर काहीच लक्षात येत नाहीये. हम्म, काकूंशी आज रात्री बोलावे लागेल आणि इथल्या सिक्युरिटींचा बंदोबस्त पण करावा लागेल. देवा, तू विघ्नहर्ता आहेस ना, माझ्या वाटेतली सगळी विघ्न तू दूर करून मला मुलींना सुखरूप बाहेर काढण्यासाठी बळ दे देवा. साक्षीने मनोमन प्रार्थना केली. कमलाबाईंशी आज कसंही करून ह्या विषयांवर बोलायचे ठरवलेच आणि बाहेर पडली. बॉडीगार्ड्स तिच्या पाठोपाठ आले. साक्षी वैतागली आणि तशीच रुद्रकडे गेली. रुद्र, साक्षीने हाक मारली. शोना, झालं का मनासारखं देवदर्शन? रुद्र साक्षीच्या गालावर हात ठेवत म्हणाला. हो झालं, पण तू असं परत परत मला सगळ्यांसमोर हात लावू नकोस. का? बायको आहेस ना तू माझी? रुद्र गालात हसत म्हणाला. हो ना, मग ह्यांना का ठेवलंय माझ्या मागे? एवढाही विश्वास नाहीत का तुझा माझ्या तुझ्या बायकोवर? अरे मला पळून जायचं असतं ना तर एवढा गेली नसती का मी? तुला कशाला लग्नाचा घाट घालायला लावला असता? साक्षीने बॉडीगार्ड्सकडे कटाक्ष टाकला.
अगं ते तुझ्या सुरक्षेसाठी आहेत. तुला काही लागलं तर सगळं लगेच मिळायला हवं ना? आणि माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर. हो ना? मग त्यांना सांग माझ्या मागे मागे फिरायचं नाही. आणि इथे मुंगीसुद्धा नाही दिसत कुठे, मग कशाला हवी सुरक्षा? कमलाबाई सोडून कोणीच नकोय मला मदतीला. ओके बाबा, जशी तुझी इच्छा. पण तू रागवू नकोस बरं. आता चल. आजपासून कोणीच तुझ्या मागे मागे नाही फिरणार. तुझी प्रायव्हसी तुला मिळेल. Happy? Thank you so much Rudra. बरं मी बंगल्यात जाते, मला कमलाबाईंना सोबत घेऊन तयारी पण करायची आहे ना. ओके. यस, मी येतो थोड्या वेळात जरा तयारी बघून. तोपर्यंत काय ते आवरून घे. नंतर तुझा सगळा वेळ माझा, समजलं का? रुद्र डोळा मारत म्हणाला. साक्षी त्याच्यासमोर खोटं खोटं हसत आणि लाजत बंगल्यात गेली आणि कमलाबाईंना खोलीत येण्याचा इशारा करून वर गेली. कमलाबाई लगेच वर जायला निघाल्या. या काकू, मी तुम्हाला सगळा प्लॅन सांगते, म्हणजे ऐनवेळेस गडबड नको व्हायला. साक्षी दार लॉक करत म्हणाली. बेबी, पण ते साहेब आहेत बंगल्यात, त्यांना उगीच संशय यायचा. नाही काकू, त्यांचा बंदोबस्त करून आले आहे मी. तो इथे यायच्या आत प्लॅन सांगते तुम्हाला. असं म्हणून साक्षीने त्यांना सगळा प्लॅन नीट समजवलं समजून सांगितला. पण बेबी, ह्या सगळ्यात खूप मोठा धोका आहे. हो, पण मुलींच्या जीवापेक्षा नाही. काकू, मला गाभाऱ्यातून खालच्या खोलीत जाण्याचा मार्ग सापडलाच नाही. तुम्हाला माहीत असेल का? हो, मला माहीत आहे, पण साहेबाची माणसं असतात तिथे. ते फक्त मला जेवण घेऊन जायला आत सोडतात. त्यात बी ते तिथं असतात. काकू, परवा लग्नाच्या निमित्ताने जेवण असेल, त्यात गुंगीचं औषध मिळवायचं, म्हणजे सगळे गुंगीत असतील आणि आपलं काम अजून सोपं होऊन जाईल. आणि जेवणात औषध मिसळायचं काम जबाबदारी तुमची. ओके? हा, तुझं काम झालंच समज बेबी, कमलाबाई म्हणाल्या आणि लगेच दरवाजाला टकटक झाली. रुद्र आला असेल काकू, त्याने काहीही विचारलं तर त्याला सांगा लग्नाची सगळी तयारी बघायला मी तुम्हाला इथे बोलावलं होतं. साक्षी म्हणाली तशी कमलाबाई होकारार्थी मान हलवली आणि दरवाजा उघडला. किती वेळ यार साक्षी? रुद्र आत येताच तिला मिठीत घ्यायला गेला तसा कमलाबाईंना पाहून थांबला. मी आणि कमलाबाई तयारी बघत होतो, पण तुझं कसं आवरलं एवढ्या लवकर? साक्षीने बेडवरच्या साडीकडे इशारा करत केला.
ओ अच्छा, मी आटोपलं काम लवकर. बरं, तुझी झाली का तयारी? रुद्र कमलाबाईंकडे कटाक्ष टाकत म्हणाल्या. नाही अरे, त्या आत्ताच आल्या होत्या, नंतर करू आम्ही बाकीची तयारी. कमलाबाई, तुम्ही या आता, मी नंतर बोलावते तुम्हाला. हां. बरं मॅडम. साहेब, काही लागलं तर सांगा. कमलाबाई म्हणाल्या आणि निघून गेल्या. जोरात तयारी चालली आहे वाटतं, रुद्र दार लॉक करत म्हणाला. हो मग, पहिल्यांदाच लग्न करत आहे ना. काय तू पण ना जान, पहिलं आणि शेवटचं लग्न असेल हे आपलं. बरं तुझं काय, तुझी झाली का तयारी? नाही अजून, बंगल्यातलंच बोल बंगल्यातच बोलावलं आहे मी माझ्या डिझायनरला. तुला पण अजून कपडे हवे असतील तर बघ, पण लग्नात ही मी आणलेली साडी घालायची, कळलं? हो, साक्षी खोटं हसत म्हणाली. आणि हो, उद्या माझा जिवलग मित्र बाबूभाई येणार आहे, तेव्हा तू फक्त माझी बायको असशील, ॲडव्होकेट साक्षी नाही. नीट लक्षात राहू दे. हम्म. रुद्र, तूच करून दे ओळख, म्हणजे प्रॉब्लेम नको. हो ना, तेच ठीक राहील. रुद्र फोनवर काहीतरी करत काउचवर बसला. साक्षी बाल्कनीमध्ये आली आणि प्लॅनप्रमाणे सगळ्या गोष्टींचा पुन्हा एकदा ताळमेळ बसू लागली. छोटीशी चूक तिच्या आणि ति मुलींचा जीव धोक्यात आणायला पुरेशी होती. त्यात ह्या बाबूभाईचा पण बंदोबस्त करावा लागणार होता. विचार करत करत ती तिथेच झोपून गेली. दुसऱ्या दिवशी साक्षीला जाग आली तेव्हा ती बेडवर रुद्राच्या कुशीत होती. तिच्या अंगावर सरकन काटा आला आणि ती झटक्यात त्याच्यापासून दूर झाली. तिच्या अंगावर कपडे व्यवस्थित होते ह्याची खात्री पटल्यावर तिच्या जीवात जीव आला. ती केस बांधून फ्रेश व्हायला उठत होती तेवढ्यात रुद्रने तिला स्वतःवर ओढलं. ती त्याच्या छातीवर जाऊन आदळली. काय चाललंय रुद्र, सोड मला. साक्षी त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती. काय मग, कशी झाली झोप? रुद्र साक्षीच्या भोवती मिठी घट्ट करत म्हणाला. सोड ना, सकाळी सकाळी काय चाललंय तुझं? ह्याला रोमॅन्स म्हणतात जान. मला रोज असंच उठवायला आवडेल. रुद्र सोड ना, मला आवरायचं पण आहे. तुझे मित्र येणार आहेत ना आज, चल मग पटकन आवर. हो यार, मी तर ते विसरलोच होतो. साक्षी, तो वन पीस घालून तयार हो हां, मीही आवरतो. रुद्र उठून आवरण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. साक्षीने आपलं आवरलं आणि खाली हॉलमध्ये येण्यासाठी निघाली. वरून खाली हॉलमध्ये बघितलं तेव्हा रुद्र आणि एक व्यक्ती सोफ्यावर बसून बोलत होते. बहुतेक हा बाबूभाई असावा, साक्षी मनातच म्हणाली आणि जिना उतरून खाली आली.
काय सुंदर आहे आहे यार, कुठे सापडली ही? बाबूभाय जिना उतरून येणाऱ्या साक्षीकडे पाहत म्हणाला. बायको आहे ती माझी, जरा तोंड सांभाळून हां. रुद्र उभा राहत हळूच म्हणाला. साक्षी रुद्रच्या शेजारी येऊन उभी राहिली. सोना, हा माझा जिवलग मित्र बाबूभाय आणि बा भाय ही मा Missus Rudrapratap Karkhanis. Hi, you are looking beautiful. Babubhai हसत हँडशेक करण्यासाठी हात पुढे करत म्हणाला. साक्षीने फक्त हसून अभिवादन केले. ती त्यांचं निरीक्षण करत होती. ह्याला बाबूभाय का म्हणत असावेत? तिला ते समजेनाच. ते त्याचं खरं नाव नक्कीच नव्हतं. चांगली पिळदार शरीरयष्टी होती. उंची ब्लेझर घातलेला, गळ्यात मोठी जाडजूड सोन्याची चेन, केस जेल लावून सेट केलेले, घाऱ्या डोळ्यांची करारी नजर. कुणालाही तो सहज मॉडेल किंवा बिझनेसमॅन वाटला असता, गुंडा नाही. ती त्याचं निरीक्षण करत होती तर बाबूभायची नजर राहून राहून तिच्यावरच खिळली होती. साक्षी जरी बाबूभायला ओळखत नसली तरीही बाबूभाय मात्र साक्षीला पुरेपूर ओळख ओळखत होता. पण रुद्रला ह्याची जराही कल्पना नव्हती. कृणाली केसमुळे साक्षी प्रामुख्याने प्रसिद्धीच्या झोतात आली होती आणि गुंडांच्या रडारवरही एक मुलगी येऊन फक्त सत्याच्या आधारे राजकीय वर्तुळात वादळ निर्माण कशी काय करू शकते ह्याचे बाबूभायला अप्रूप वाटायचे. साक्षीबद्दल ऐकले तेव्हाच त्याला ती आवडली होती. तिला नंतर टीव्हीवर पाहिले तेव्हा तो तिच्या प्रेमातच पडला. पहिल्यांदाच कुठलीतरी मुलगी बाबूभायला मनापासून आवडली होती आणि ती मुलगी आज अशी अचानक प्रत्यक्ष त्याच्यासमोर होती, पण त्याच्याच जिवलग मित्राची बायको म्हणून. बाबूभायला रुद्रचा हेवा वाटला आणि साक्षी हे सगळं एवढं शांतपणे कशी काय सहन करते ह्याचं आश्चर्य पण. ह्यामागे तिचा नक्कीच काहीतरी डाव असणार हे बाबूभायने ताडले. साक्षी बाबूभायच्या हात हावभावावरूनच त्याच्या मनात नक्की काय चाललंय हे जाणण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात नोकर चहा नाश्ता घेऊन आला आणि तिच्या विचारांना ब्रेक लागला. रुद्र म्हणाला, बरं भाय, उद्या लग्नाला यायचं आहे तू आणि मला काहीही कारण नकोय. संध्याकाळी सात वाजताचा मुहूर्त आहे. उद्या बहुतेक जमणार नाही, परवाची तयारी पण करायची आहे ना. बाबूभाय साक्षीला कोण्या दुसऱ्याची होताना बघू शकत नव्हता म्हणून खोटंच सांगितलं त्यांनी. परवाची तयारी कसली? अगं ते आमचं बिझनेस संदर्भात आहे. तू लक्ष नको घालू यात. तुला कळणार पण नाही त्यातलं. रुद्र जरा रागातच म्हणाला. साक्षीला राग आला. तिला बिझनेस संदर्भात काय असेल ते समजलं आणि तिथून उठून बाहेर आली. रुद्रला काही फरक पडला नाही, पण बाबूभायला रुद्रचं वागणं आवडलं नाही.
नशिबाने मिळाली आहे. जप तिला, नाहीतर कधी निघून जाईल ना कळणार पण नाही. बाबूभाई साक्षीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत म्हणाला. मिळाली नाही रे, मी किडनॅप करून आणलंय तिला आणि आता ती फक्त माझी आहे. बाबूभाई म्हणाला. काय? रुद्र, तू एवढ्या खालच्या थराला कसं काय जाऊ शकतोस रे? पैशांसाठी मुलींचा सौदा कर करतोस, पण लग्नाच्या बायकोसाठी पण? भाय, तुला कशाला एवढा पुळका आहे रे तिचा? माझं मी बघून घेईन ना. अरे पण तिला मान्य आहे का सगळं? तू तिच्यावर जबरदस्ती वगैरे केली का म्हणून ती तयार झाली? जबरदस्ती? हात लावणं तर दूर, स्वतःजवळ पण येऊ देत नाही ती. एकदा उद्या लग्न होऊन जाऊ दे, मग बघतो कशी काय येऊ रोखते ती मला. रुद्र कुस्तीत हसत म्हणाला. तसं तुझं काहीही होऊ शकत नाही. बरं, मी परवा येतो, मुलींना तयार ठेव. चल, निघतो मी आता. बाबूभाई उठत म्हणाला. हो, आणि जमलं तर उद्या ये. हं? बघतो. बाबूभाई बाहेर पडला. साक्षी गार्डनमध्ये झोपाळ्यावर बसली होती. ती तिच्याच तंद्रीत काहीतरी विचार करत होती. गाडी काढण्यासाठी पार्किंगमध्ये जाताना बाबूभाईची नजर तिच्यावर पडली आणि नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटले. हाय, मगाशी ते रुद्रच्या बोलण्यामुळे रागावली आहेस का? बाबूभाई साक्षीजवळ जात म्हणाला. साक्षी त्याच्या आवाजाने जरा दचकलीच. नाही, तसं काहीच नाहीये, साक्षी झोपाळ्यावरून उठतच म्हणाली. एनिवेज, मी राहुल कपूर. तुझं नाव काय? बाबूभाईने मुद्दाम तिला तिचं नाव विचारलं. मग ते बाबूभाई, ते अंडरवर्ल्डमध्ये खरं नाव थोडीच सांगतात. बाबूभाई हसत म्हणाला. साक्षी म्हणाली, मला आता सांगितलं त्याचं काय? तुला वाटलं सांगावंसं, तुझ्यापासून काही लपवून ठेवावंसं वाटत नाही म्हणून मी सांगितलं. बाबूभाई म्हणाला आणि साक्षी जरा गोंधळली. त्याच्या आताच्या बोलण्याचा ती अर्थ लावत होती. तुझं खरं नाव कळेल का मला? बाबूभाईने तिची गोंधळलेली नजर ओळखून विषय बदलला. साक्षी म्हणाली, ओळख झाली की मगाशीच. रुद्रने केली होती की. तशी ओळख नको मला. तुझं नाव काय? साक्षी म्हणाली, माझं नाव साक्षी. हम्म, नाईस नेम. मी तुला साक्षीच म्हणेन. ते वहिनी वगैरे म्हणायला अवघड जातं. वहिनी म्हणायला आधी व्हायला पाहिजे ना, साक्षी हळूच म्हणाली. पण बाबूभाईने ते बरोबर ऐकले. काही म्हणलीस का?
मी? नाही तर कुठे काय? तुमची झाली का बिझनेस संदर्भात मीटिंग? हो, निघतोय मी आता. By the way, nice to meet you. Babubhai handshake करण्यासाठी हात पुढे करत म्हणाला. Yeah, same here. साक्षीने हात मिळवला. साक्षी, कधीही केव्हाही कसलीही गरज लागली तर मला नक्की सांग. माझ्यासाठी काहीच अशक्य नाहीये. बाबूभाईच्या नजरेतले भाव साक्षीला कळले नाही. हो, शुअर, बाय. साक्षी म्हणाली आणि बंगल्यात गेली. रुद्र, बहुतेक हे प्रकरण तुला महागात पडेल. तुझ्याशी मैत्री करून मी तुला माझ्या मार्गातून दूर करू शकलो नाही. पण ही तुझा काटा कसा काढते ते मला पण बघायचं आहे. बाबूभाई साक्षीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत स्वतःशीच खिन्न हसत म्हणाला आणि निघून गेला. काय प्लॅन केला असेल साक्षीने? कशी जाईल ती गाभाऱ्यात? आणि हा बाबूभाई करेल का तिला मदत? तर पाहूया पुढील भागात. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला मला आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.